समर्थ श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth.
श्री swami samarth. मंडळी, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये 25 जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी खास मुलांसाठी प्रत्येक आईने हिरव्या मुगाचा प्रभावी उपाय हा करायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या अभ्यासात असो किंवा नोकरीत असो उत्तरोत्तर प्रगतीही होईल. मुलांच्या जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी तसेच संकटही दूर होण्यास मदत होईल. श्री गणेशांची विशेष कृपा या उपायाने प्राप्त होते. हा उपाय कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच श्री गणेशांची विधिवत पूजा कशी करावी याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड हा केलेला आहे, तोही तुम्ही निश्चितच पाहावा. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. यावर्षी म्हणजे 2024ला ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी 25 जून रोजी पहाटे 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 25 जून रोजी रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार अंगारकी संकष्टी चतुर्थी ही 25 जून रोजी असणार आहे. हे व्रत याच दिवशी केले जाईल. या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा केल्याने विशेष फलदायी तसेच पुण्यकारक हे मानले जाते. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान हे करू शकता. या दिवशी श्री गणेशांना विधिवत पंचामृताने अभिषेक करावा. हळदी, कुंकू, दुर्वा, अक्षदा, फुलं अर्पण करावीत. दीपधूप दाखवावा, नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर आरती करावी. चुकूनही तुळशीचा वापर पूजेमध्ये करू नये. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थी केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते, तसेच इच्छित मनोकामनाही पूर्ण होतात. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करावयाचा खास प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. हा उपाय या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही अगदी झोपण्याआधीही हा उपाय करू शकता. या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे हिरव्या रंगाचे कापड. कापड घेताना ते कॉटनचेच घ्यावे. त्यानंतर हिरवे अख्खे मूग घ्यायचे आहेत. मूग हे तुटके खराब हे घेऊ नये. स्वच्छ अख्खे म्हणजे अखंड मूग हे आपण घ्यायचे आहेत. आपल्या मुलांवरील सर्व संकटे, नजर दोष दूर व्हावेत तसेच त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी हा प्रभावी उपाय आईने हा करायचा आहे. तुमच्या मुलांना मनाप्रमाणे मार्क्स मिळत नसतील, मुलं चिडचिड करत असतील किंवा अभ्यासात प्रगती होत नसेल, तसेच मुलांना नोकरी मिळत नसेल किंवा मनासारखी नोकरी मिळत नसेल, अशा बऱ्याच प्रश्नांवरती हा उपाय लाभदायक हा ठरू शकतो. आता जे आपण हिरवे कापड घेणार आहोत ते तुम्हाला जेवढे मुलं असतील म्हणजे 2 मुलं असतील किंवा 1 मूल असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे.
तर मंडळी, एक मूल असेल तर आपण एक कापड घ्यावे. त्यानंतर दोन मुलं असतील तर प्रत्येकी 108 108 मुगाचे दाणे आपण घ्यायचे आहेत आणि जर एक मूल असेल तर 108 मुगाचे दाणे आपण घ्यावेत. त्यानंतर श्री गणेशांसमोर बसून आसन घेऊन आपण बसायचे आहे. स्वतःला हळदी कुंकू लावावे, तसेच श्री गणेशांना हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करावे. त्यानंतर जे आपण 108 दाणे घेतलेले आहेत ते हिरव्या कापडामध्ये बांधून एक पोटली तयार करावी. त्यामुळे कापड घेताना 108 मुगाचे दाणे त्यामध्ये बसतील तेवढे ते आपण घ्यायचे आहे. आता हे 108 मूग आपण एका प्लेटमध्ये घेऊन कापड श्री गणेशांसमोर ठेवावे आणि उजव्या हाताने एक मुगाचा दाणा हातात घेऊन ओम गंग गणपतये नमः असं म्हणून त्या कापडावर तो मूग ठेवावा. पुन्हा दुसरा मूग घेऊन ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा आपण उच्चार करून तोही मूग आपण ठेवावा. अशा प्रकारे 108 वेळा मंत्र म्हणत सर्व मूग आपण कापडात बांधून एक पोटली तयार करावी. त्यानंतर श्री गणेशांसमोर आपल्या मुलाचं नाव घेऊन त्याच्या मागची इडा पिडा टळू दे, त्याच्या सर्व अडचणी दूर होऊ दे, त्याची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे यासाठी श्री गणेशांना मनोभावे प्रार्थनाही करावी. श्री गणेशांसमोर नतमस्तक व्हावे आणि तुझ्या कृपेने सर्व विघ्ने दूर कर आणि माझ्या मुलाबाळांची प्रगती होऊ दे असे आपण इच्छा व्यक्त करावी. त्यानंतर ती पोटली मुलांच्या उशीखाली ठेवावी. जर तुमची मुलं एज्युकेशन किंवा जॉबनिमित्त बाहेरगावी असतील आणि त्यांच्यासाठी हा उपाय करायची तुमची इच्छा असेल तर मुलांची घरात जी काही वस्तू असेल त्या वस्तूजवळ तुम्ही ही पोटली ठेवू शकता. लक्षात घ्या, ती वस्तू चामड्यापासून बनवलेली नसावी. दुसरी कोणतीही वस्तू तुम्ही घेऊ शकता, जसं की टेबल मुलगा जो वापरत असेल त्यामध्येही तुम्ही ती पोटली ठेवू शकतात. तर हा उपाय आपल्याला 25 तारखेलाच करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर हा उपाय इथंच संपत नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 जूनला दुसऱ्या दिवशी उठल्यावर स्नान वगैरे नित्याची कर्म आटोपून 26 जूनला बुधवार हा श्री गणेशांचाच वार आहे. अतिशय चांगला योग हा आलेला आहे. तर या दिवशी ही बांधलेली पोटली आपण श्री गणेशांच्या मंदिरात जाऊन म्हणजे सकाळची आपली घरातली देवपूजा वगैरे आटोपून मग आपण मंदिरात जाताना सोबत दुर्वा, जास्वंदीची फुलं, नैवेद्य, अक्षदा हे सर्व साहित्य घेऊन जायचे आहे. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही तुम्ही घेऊ शकतात. आणि मंदिरात जाऊन श्री गणेशांची आपण विधिवत पूजा करायची आहे आणि ती पोटली बाप्पांच्या चरणी अर्पण करावी व मनोभावे प्रार्थना करावी की माझ्या मुलाची अभ्यासात किंवा नोकरीत उत्तरोत्तर प्रगती होऊ दे. जी तुमची जी काही इच्छा असेल ती आपण श्री गणेशांसमोर बोलायची आहे व श्रद्धापूर्वक भक्तिपूर्वक बाप्पाला प्रार्थना करावी. त्यानंतर घरी यावे. अशा प्रकारे एक मूल असेल तर एक पोटली करावी आणि दोन मुलं असतील तर दोन पोटल्या तुम्ही करायच्या आहेत. आदल्या दिवशी मुलांजवळ किंवा त्यांच्या वस्तूजवळ ठेवून दुसऱ्या दिवशी श्री गणेशांच्या चरणी ती आपण अर्पण करावी. मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या बाप्पांच्या वर आपण सोपवून द्यायचे आहेत की बाप्पा त्यातून नक्कीच मार्ग हे काढतील. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. वर्षातली सर्वात मोठी आणि महत्त्वाची चतुर्थी ही मानली जाते, ज्याला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी आपण कोणताही उपाय केला तर तो निश्चितच लाभदायक आणि प्रभावी हा मानला जातो, कारण बाप्पा आपल्या प्रिय भक्तांना कधीही नाराज तसेच निराश करत नाहीत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री swami samarth.